झालं ना?
हा.
झालं का?
आता झेडपीला जातो बरं का मी, महत्वाची मीटिंग आहे माझी.
हे उचला पटकन, उचला उचला.
उचलतो की त्याला काय. बघू इकडे.
हा, उचला. उचला.
हा, हा. घे बरं का आता मी मीटिंगला.
ते घासाय घ्या पटकन.
काय?
भांडे.
नाही नाही, मला मीटिंगला जायचंय.
अ भांडे घासायला घ्या, मीटिंगला जायचंय. घ्या पटकन घासायला, उठा.
जाऊ दे का, महत्वाची मीटिंग.
उठा पटकन, उठा म्हणते ना. लगेच निघायचं.
तांबे बी.
हा, सगळं घेऊन जायचं, पटकन जायचं घेऊन. हे कोण न्यायचं?
आईला काय बायको आहे का भितड आहे?
बघता काय माझ्याकडे? घासा पटकन.
हा.
लागले बागाय तोंडाकड, घासा पटकन.
माझ्या तुंतुण्याची तार कुणी छेडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. आयो.
काय सरपंच, राम राम.
हा, राम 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 राम. आईला मुर्द्यानी ग्रामपंचायतीतलं मतदान नाही केलं आणि आता भांडी घासताना बघतोय तर राम राम ठोकतोय. आईला लका आमदार साहेब मला म्हणले झेडपीला तुला उभा करायचा आहे आणि तो भांडी.
काय चाललं होतं?
काय रे, भांडी भांडी घासतोय हा?
हा, घासा घासा, चांगली घासा.
हा हा, मग एकदम चकाचक आईला.
निघतेत का बघते मी. ते तिकडचे वाळते न तवर.
नाही नाही, धुतो ना पटापटा, धुतो पटापटा.
हा, पटापटा धुवा.
हा हा, हा.
ते वाळले चांगले नाही दिसणार.
असं आहे का?
हा, ते पांढरे उमटत असते.
असं बाई.
हा, पटपट पटपट.
बरंच माहिती आहे की तुला.
हा ना.
लग्नाच्या आधी तुझा बाप भांडी घासायचा का ग?
हा, घासत होते ना. अहो तिकडली धुवा म्हणलं अगोदर, तर हिथंच भांडी घासायला बसलेत नुसते.
हा, धुतो ना, ती धुतो, ही धुतो.
ते अगोदर धुवा, पटकन धुवा, धुवा पटकन. ते नाही म्हणत मी, घासलेली धुवून टाका.
मग असं होय.
हा, पटपट. नीट.
हा हा हा.
चांगले.
हा.
अहो हे तर काहीच नाही, माझ्या पप्पाला धुणं धुवायचे.
हा. अरे वा, आणि मम्मी काय करायची?
मम्मी बसून राहायची अशीच माझ्यासारखी.
बसून राहायची वय, त्याच्यामुळे फुगली.
हा, नीट धुवा चांगले, पांढरे उमटले नाही पाहिजे परत.
हा हा हा. अजिबात नाही, परत धुईन मी त्याला काय.
हा, परत धुवायला लावीन मी.
आपला घरचाच सरपंच आहे.
मी पण परत धुवायला लावीन. ते वाळलं ना.
हा हा हा. हो.
अरे ह्याच्यात नका धुवू, पलीकड धुवा तिकडं.
धुतो धुतो, अनुभव नाही ना मला.
धुणं पण धुवायचंय आपलं, पटपट उरका.
होय मॅडम.
पटपट उरका.
अगं आमदार साहेब म्हणले तुझ्या पक्षाची मोठी जबाबदारी टाकायची, तुला मोठा नेता करायचा आहे मला. झेडपीला तुझ्याशिवाय दुसरा चेहरा दिसत नाही मला.
कसला झेडपी भेडपी तसलं लाग सांगू मला. इथं भांडे नीट धुवा अगोदर.
तुमच्या घरी सगळीच अशी भांडी धुतात का गडी माणसं?
हा, माझे पप्पा भांडे घासते, धुणं धुतेत.
आणि मम्मी काय करती?
मम्मी जाते मीटिंगला.
कसली मीटिंग?
तुम्हाला माहित नाही का ती बचत गटाचे अध्यक्ष आहे.
या आईला, घरी नवऱ्यांची बचत करावं, नवरं झिजून चाललं भांडी घासू घासू.
बाकीचं नका सांगू, पटपट उरका ते.
हा हा हा.
अजून धुणं धुवायचं पडलंय.
धुणं व्हायचंय?
आणि मग
बरं तिच्या आईला पोरं नाही आपल्याला अजून, नाही तर पोरांची लंगुट बी धुवायला लावली असते तुम्हाला.
मग ते बी तुम्हाला धुवा लागते.
अगं काय स्वप्न बघितली होती मी.
पटपट धुवा.
हा, लग्नानंतर एकुलती एक बायको, एकुलती एक पोरग, त्या पोराचं ढुंगान.
सोपं बघितले होते. पटपट धुवा पटपट.
हा हा.
पटपट हा.
हा हा हा.
भांडे चांगले स्वच्छ निघले पाहिजेत.
हा हा हा. टररिरी टररिरी टिरटिरी टिरिरिरी टिरी टी.
सरपंच हसा थोडं
अयो.
इकडे बाकी.
ए अरे मुर्द्या काय करतो? चायला शोक भांडे टाकीन मोबाईल वर.
काय नाही, एखादी रील काढतो ना.
ए अरे तू काय लाज आबरू आहे का नाही? गप केला काय? सरपंच आहे मी गावचा.
दिसतय ती भांडी घासतानी.
आईला मित्रा स्वतः असाला का माझी मस्करी करतो होय तू? हा
हा.
लका इथं बस तू, इथं बस, खाली बस. हा.
फोटो काढू काय?
फोटो काढू का काय? फोटो काढू.
काढलाय आता, हे बघा. काय का एवढा मोठा गावचा डेशिंग बाज माणूस तो भांडी घासतो होय.
अरे करायला लागते, माणूस डॅशिंग बाजी पण बायको बाजिंदी भेटली ले हंतीला का तुला नाही माहिती.
अरे जाऊ दे रे, माझ्यासारख्या बायको ठणकिली असती.
काय सांगतो?
मग असली भांडी फिंडी घासतो तू बायानवानी.
शायला, बोलणं सोपं आहे रे, करणं लय अवघड असतंय.
करतो मी आहे ना, नवीन आणू आपण बायको दुसरी.
मला भेटन होय आता नवीन बायको.
मग अरे इतका डॅशिंग बाज तो यासारखा गोरा चिट्टा पोरगण कस काय नाही भेटायची?
आईला गोरा आहे बेबी.
मग
बायको तर म्हणते निवळ काळ बेंद्र आहे, बटरावानी फुगलंय म्हणती.
बायको काय पण तुझ्याकडून काम करून घ्यायसाठी काय पण म्हणती.
असं आहे काय?
मग हाणला का बायको?
तिच्या तर आईला तिच्या हनू
मग ठणकेव निबार.
आणि पोलीस कंप्लेंट केले हो.
अरे सरपंच कोण कंप्लीट करत का? तू सरपंच आहे.
अरे सरपंच पद जाईन माझं, तुझं काय? तुला काय विरोधकांनी पाठवला काय?
अरे नाही का, अरे नाही जातला का?
नाही सर.
अरे पण तू असली भांडी घासायची परवडन का मग तुला रोजच?
नाही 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 नाही.
मग हाणला का बायको? चल
गावचा का आशा स्थान आहे मी, बावी नेतृत्व आहे, गावचा पुढारी आहे मी, आणि अशी भांडी घासायची वय मी हिच्या आईच.
मग
थांब तिच्या
हाण तू, आपण दुसरी करू बायको गेली तर गेली.
दुसरी करू म्हणतो.
अरे तिला हाणायचं काय नाही र.
मग
सासू अशी सांबाटण्याच्या बांबाटणी आहे ती.
आता बायकोच गेल्यावर सासूचं काय करायचं तुला?
जाफराबादी म्हैसी ती, बोकांडी बसन माझ्या.
नाही काय करीत का?
नाही काय करीत काय?
दुसरी केल्यावर काय करणार ही सासू?
हा राव, ती बी दुसरी केलं काय करीन ती?
हा
एक तर मी एवढा मोठा सरपंच आहे, 10-12 एकर जमीन आहे, आणि त्या आईला मला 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 तिच्या आईला ती अशी भांडी घासायला लावती.
मग
त्याच्या आईचा सातबाऱ्याचा उतारा काढला तिच्या. थांब तिला बघतोस मी आता बरं का.
भांडी घासायला झालं बघणार आहे का?
नाही नाही,
राज येती ठेव
आईला तू काय मला आंडू पांडू समजला का?
मग उठ चल.
10-12 गडी हाणल्यात मी संघ ठाणा ठाणा.
आणि मग एक बायकोने काय होणार आहे तुला?
हिच्या आईला पितळीच घालतो डोक्यात तिच्या. चल घाल ह्या आईची तिच्या.
चल
चल तू चल चल. ए वटकावणे गायबाने मुस्काडे बाहेर ये.
काय काय होतंय?
काय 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 चाललंय काय?
होतंय काय? काय होतंय? होतंय काय? काय होतंय? काय होतंय? काय होतंय?
आणला का
हाणला का? हा,
काय होतंय?
तू आण
काय होतंय?
काय होतंय काय? मला भांडी घासायला लावते का तू?
आणि मग कोण घाशीन?
कोण घासीन काय? कोण घासीन?
माघारी बोलती.
मा घरी बोलते का मला?
कोण घाशीन? कोण घाशीन? कोण घाशीन?
अण्णा बेतो काय याला? सरपंच आहे तू.
सरपंच मी तुला कळतं काय?
सरपंच आहे. कशाचा सरपंच?
बघू दे ना.
तू
अण्णा
हान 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 त्याच्या आई.
तू अण्णा आहे.
मी अरे काय काय तुला लाज वाटते का? नवऱ्याला भांडी घासायला लावती गावचा एवढा.
मग कुणाला सांगू?
कोणाला सांगू काय? कोणाला सांगू?
आवाज करायचा नाही, आवाज खाली करून बोलायचा.
आवाज खाली करायचा काय? मला आणतो काय?
काय काय माझी काय हाती काय? आता आजपासून तुमचं प्रमोशन, आजपासून फरशी, सगळा स्वयंपाक सगळं तुम्ही करायचं.
आता काय?
चहा बी मला जाग्यावर पाहिजे, जाग्यावर.
फरशी पुसायची,
पुसायची म्हणजे पुसायची, कळलं ना?
भांडी घासायची, झाडू बी मारायचा.
हा, सगळं करायचं. हा
मारणार गावच्या विकासात
आणि ते भांडे राहिले ते कोण घासायचं?
घासतो ना.
मग जा लवकर.
एक सरपंच मी माझं भाषण तर ऐकून घे.
मी ना भाषण फिषण ऐकायला मोकळी. जा
गावच्या विकासासाठी हा सरपंच झाडू हातात घेईन.
जा जा, अगोदर भांडे घासा, जा घासा भांडे. लागले सरपंच सांगायला इथं मला.
ताटली जायची राहिली.
हजारा.